शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याला कमी कालावधीमध्ये मालामाल करणारं पीक तर त्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. हे पीक तुम्हाला माहीत असेल, पण आज मी अनोख्या पद्धतीने तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तर हे पीक आहे वाटाणा पीक. आतापर्यंत आपण वाटाणा पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर भुईटी पद्धतीने म्हणजे जमीन जमिनीवर पसरट पद्धतीने वाटाणा पाहत होतो, पण याचे खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर हा वेलीवर केला जाणारा वाटाणा आहे. पाहू शकताय बांधणी कशा पद्धतीने केलेली आहे आणि फळं देखील तेवढ्याच पद्धतीने इथं लागलेली आहे आणि ही आपल्याला इथं बघायला मिळतात. विशेष म्हणजे चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होतं आणि जर अशा पद्धतीने नियोजन करत असाल मिनिमम दहा तोड्यांपर्यंत देखील उत्पादन जाऊ शकतो. याचा बाजारभावाचा विचार सांगायचा झाला तुम्हाला तर सध्याच्या घडीला बाजार बाजारामध्ये शंभर ते दीडशे रुपये किलो प्रमाणे विकला जाणारा हा वाटाणा आहे. म्हणजे वाटाण्याची शेती करायची पण कशी, तर ही अशी अनोख्या पद्धतीने आणि तारकाठी मांडव अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटाणा या पिकाची लागवड करायची, भरघोस असं उत्पादन मिळवायचंय, कसं मिळवणार तर तारकाठी मांडव याने मिळवा. आणि विशेष म्हणजे पाहू शकताय तीन यामध्ये तारा आपण लावलेले आहे आणि प्रत्येक झाड हे वाढलेलं आहे. मिनिमम साधारणपणे हे चार ते साडेचार फुटापर्यंत वाढलेलं हे वाटाण्याचं झाड आहे. त्यामुळे वाटाण्याची शेती करायची, चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये मालामाल व्हायचं आहे तर नियोजन अशा पद्धतीने करा. फळं देखील अशा पद्धतीने लागलेले आहे, तुमच्या समोर डोळ्यासमोर जिवंत उदाहरण आहे. शेंगा ह्या पाहू शकताय कशा पद्धतीने लागलेल्या आहेत. ही माहिती आवडली असेल अजूनही Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.